LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा. फिरायला जायचं सांगितलं आणि लॉजवर नेलं. तीन मैत्रिणींसोबत जे घडलं ते भयंकरच. सांगली जिल्ह्यात खळबळ.
सांगली येथे दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तीन अल्पवयीन पीडित मुली त्यांच्या पालकासह हजर आल्याने त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून आटपाडी पोलीस स्टेशन येथे पोक्सो कायद्याअंतर्गत तीन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये त्या तिन्ही मुलींना त्यांचे कॉमन असणारे तीन मित्र यांनी कुठेतरी फिरायला जावं असं आमिष दाखवून कौठुळी रोड येथील लॉजवरती नेऊन त्यांच्यावरती बळजबरी केलेली आहे. त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तिन्ही आरोपी अटक आहेत. तसेच.
सांगली जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. तीन तरुणांनी इंस्टाग्रामवरून तीन अल्पवयीन तरुणींशी ओळख वाढवली. त्यानंतर फिरायला जाऊ असं सांगत तिन्ही अल्पवयीन मुलींना लॉजवर नेलं. त्यानंतर तिघांनी तीन मुलींसोबत लैंगिक अत्याचार केला. या सगळ्या प्रकाराबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, संशयित तिघे युवक हे काही दिवसांपासून पीडित अल्पवयीन मुलींचा पाठलाग करत होते. या त्या तीन मुलींशी या तरुणांनी आधी इंस्टाग्रामवरून संपर्क साधत ओळख वाढवत विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न केला. सत्तावीस डिसेंबर रोजी फिरायला जाण्याचा प्लॅन करण्यात आला. त्या दिवशी सकाळी दहा वाजेच्या सुमारास आटपाडी येथील कल्लेश्वर मंदिराजवळ तिघींना बोलावून घेतलं आणि तेथून रस्त्यावरील लॉजवर नेऊन लैंगिक अत्याचार केला. मुलींच्या पालकांना हा प्रकार समजल्यानंतर पीडित मुलींना घेऊन आटपाडी पोलीस ठाणे गाठले. संशयित पांडुरंग हनुमंत यमगर, सुभाष यमगर दोघे राहणार बनपुरी तालुका आटपाडी, किरण बाळासाहेब शेंडगे राहणार शेंडगेवाडी तालुका आटपाडी या युवकांविरोधात पोक्सो अंतर्गत आटपाडी पोलिसात गुन्हा दाखल झाला असून आटपाडी पोलिसांनी तिघांनाही तात्काळ अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर तपास करत आहेत. Bureau report, LOKKALAM news, Atpadi.